Bhiwandi तालुक्यातील 100 वर्षापूर्वीचे शिवमंदिर ठाकराचा पाडा येथील आग्रेश्वर शिवमंदिराच्या द्वितीय वर्धापन दिन सोहळा तिथीनुसार गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. याप्रसंगी सकाळपासूनच अभिषेक, पूजाविधी, भजन, हरिपाठ, बालगोपाल हरिपाठ मंडळ किरिवली तसेच इटाळे येथील वासुदेव महाराज जनार्दन पाटील यांचे कीर्तन रात्री 7 ते 9 वाजेपर्यंत करण्यात आले. तसेच ॲडव्होकेट कल्पेश साईनाथ ठाकूर यांच्याकडून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व शिवमंदिराचे उत्सव कमिटी व ग्रामस्थ मंडळ उपस्थित होते.
महादेव हर हर कर्म प्रारंभे.
जातो नमो
लाभस्तेषां जयस्तेषां कृतस्तेषां पराजयः.
इन्देवरस्यामो हृदयस्थो जनार्दन.
यत्र योगेश्वरः कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः.
श्रीविजयो भूतिर्ध्रुवाणि
वर्षी ज्याप्रमाणे शिवमंदिराचा वर्धापन दिन आयोजित करण्यात आला होता, त्याच धर्तीवर यावर्षी ग्रामस्थ मंडळाची सभा आयोजित करून ग्रामस्थ मंडळ सभेमध्ये ठरवण्यात आला की यावर्षी तिथीनुसार 15 ऑगस्ट हा दिवस आला आणि त्या दृष्टिकोनातनं हा वर्धापन दिन आम्ही दुसरा वर्धापन दिन साजरा करत आहोत. हे दुसरा वर्ष. मंदिर वर्षापूर्वीचं जुनं होतं, त्याचं रूपांतर करून 2023ला आम्ही या मंदिराचा जीर्णोद्धार केला. 23-24 या वर्षी दुसरा वर्धापन दिन आहे. सकाळी इथे आम्ही या मंदिरात मोठा अभिषेक आयोजित करण्यात आलं होतं. अभिषेकानंतर दुपारी भजनाचा कार्यक्रम आयोजित केला. भजन झाल्यानंतर कीर्तन झालं आणि हा आता महाप्रसादाचा प्रोग्राम इथं उपस्थित केलेला आहे. भजन, कीर्तन, हरिपाठ. आमच्या गावामध्ये आम्ही सभेमध्ये असं ठरवण्यात आलं की प्रत्येक माणसी घरोघरी आम्ही 1100 रुपये वर्गणी आयोजित करण्यात आली होती लोकप्रतिनिधी, आणि त्याच्यातनं ही वर्गणीतनं या मंदिराची पूर्ण सजावट त्या वर्गणीतनंच करण्यात आलेलं आहे. हा कार्यक्रमही त्याच वर्गणीतनं पूर्ण करण्यात आला. कोणाचंही आम्ही इथे यथाशक्ती देणगी घेतलेली नाही आहे.
बांधलं गेलं होतं. त्याच्यानंतर ती नादुरुस्त झाल्यानंतर गावकरी एकत्र येऊन हे मंदिराचं पुन्हा काय होतं, उद्धरण कर, जीर्णोद्धार केलं आणि ह्या जीर्णोद्धाराला आज 3 वर्ष होत आहे आणि वर्धापन हा 2 वर्षे झाली, हे दुसरं आहे. आणि ज्या वेळेस हे वर्धापन दिन आम्ही साजरं करतो त्यावेळेस गावातून लोकवर्गणी काढली जाते. ही आमची जुनीपासून परंपरा आहे आणि त्या लोकवर्गणीच्या याच्यातून माध्यमातून हा कार्यक्रम उत्सव केला जातो. परत अन्नदान दिलं जाते, तेही देखील आम्ही गावातील सदस्यांकडनं घेतो. जो इच्छुक असेल कोणी अन्नदान करतो, महाप्रसाद देतो, खीर देतो. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम राबवला जातो. आणि हे कार्यक्रम राबवण्यासाठी एक गावातले ठराविक अशी एक कमिटी बनवली जाते. त्या कमिटीने ठरवायचं असतं कार्यक्रम कशा पद्धतीने करायचा आणि कशा पद्धतीने संपन्न झाला पाहिजे. आज देखील त्या कमिटीचे आभार मानतो की गेली 2 वर्ष हे दुसरा वर्धापन दिन आहे, अतिशय सुरेख असं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने त्या कमिटीचे आम्ही आभार मानतो. याच्या पुढे जी कमिटी येईल त्यांनी त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून असे सुरेख कार्यक्रम करावं. आणि जो आज सगळ्यांना महाप्रसादाचा म्हणजे अन्नदान केले त्या अन्नदात्याचे देखील ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो. तसेच सकाळी ह्या मंदिरामध्ये अभिषेक झाला आणि अभिषेकसाठी मी स्वतः असून आणखीन 4 जोडपे होते. आमच्याकडे ब्राह्मण काशी व महाराष्ट्रातून विविध भागातून आले होते आणि चांगला असा अभिषेक झालेला आहे. ते देखील आपण तुम्ही तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवावं आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व देशवासियांना शुभेच्छा देऊन आपला रुपयाचा डॉलरच्या रूपाने जास्ती रुपया वाढेल ही देवाकडे चरणी प्रार्थना करतो.
सत्कार करणार विजय. तसेच त्याने देखील खूप खूप गाव ग्रामाचे अन्नदाता म्हणून सेवा दिलेली आहे. सेवा उपसरपंच आणि माजी सदस्य गावासाठी काही
मी सर्व भारतवासियांना आपल्या भारत देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आमच्या ठाकराचा पाडा गावाच्या 100 वर्ष जुने शिवमंदिराचा दुसरा वर्धापन दिन असून या ठिकाणी आलेल्या सर्व ग्रामस्थांचा, पाहुण्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो कार्यक्रमानिमित्त. या ठिकाणी आज जो मोठ्या उत्साहाने दुसरा वर्धापन दिन आपण साजरा करतो, हा कार्यक्रम असाच प्रत्येक वर्षी चांगल्या मोठ्या थाटामाटाने साजरा होत राहो आणि असेच पाहुणे मंडळी या ठिकाणी दर्शनाला येत राहो, या शुभेच्छा.
जो प्रोग्राम आपला इथे झाला त्या प्रोग्राममध्ये मी संपूर्ण जो अन्नदान आहे तो मी या ठिकाणी माझ्या वतीने मी करण्याचा प्रयत्न केला आहे.
शंभू राजाचा आमच्या गावावर जो हे आहे, अधिकार आहे आणि आमच्या गावाच्याकडनं या शिवशंभूने आमचं मंदिर उभारलं, त्याचं संपूर्ण श्रेय देवाला आहे आणि ग्रामस्थ मंडळ ठाकराचा पाडा, त्याचे महिला मंडळ ठाकराचा पाडा, छोटे कंपनी यांना वर्धापन दिनाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.